जय योगीश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ. अत्र्यनसूया करी निमित्त, प्रगट्यो जग कारण निश्चित. ब्रह्मा हरिहरणो अवतार, शरणागतनो तारनहार. अंतर्यामी सच्चित् सुख बहार, सद्गुरु द्विभुज सुमुख. झोळी अन्नपूर्णा करमाह्यम, शांती कमंडल कर सोहाय. वाक्यम चतुर्भुज षड्भुज सार, अनंत बाहू तू निर्धार. आव्यो शरणे बाळ अजाण, उठ दिगंबर चाल्या प्राण. सुनी अर्जुन केरो साद, रिझ्यो पूर्वे तू साक्षात. दिधी रिद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापदसार. कीधो आजे केम विलंब, तुझ विन मुजने नालंब. विष्णु शर्म द्विजतारायम, जम्यो श्राद्धमा देखी प्रेम. जंब दैत्यथी त्रास्या देव, किदी मेहर त्या त्या तत्खेव. विस्तारी माया दिती सुस, इंद्र करे हनाव्यो तूर्त. एवी लीला कै कै शर्व, किधी वर्णवे कोते सर्व. दोड्यो आयु सूतने काम, किधी येने ते निष्काम. बोध्या यदुणे परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. एवी तारी कृपा अगाध, केम सुने ना मारो साध. दोड अंतना देख अनंत, माकर अधवच शिशुनो अंत. जोई द्विज श्री केरो स्नेह, थयो पुत्र तू निसंदेह. स्मर्तु गामी कलितार कृपाळ, तार्यो धोबी छेद गमार. पेट पीडती तारो विप्र, ब्राह्मण शेठ उगारो क्षिप्र. करे केमना मारी भार, जो आनिगम एकच वार. शुष्क काष्ठने अन्यापत्र, थयो केम उदासीन अत्र. जर्जर वंध्या केरान स्वप्न, करिया सफळ ते सूतना कुस्न. करी दूर ब्राह्मणनो कोड, कीडा पुरणे ना कोड. वंध्या भेस दुजवी दे, हरू दारिद्र ते तत्खेव. झालर खाई रिझो एम, दिदो सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीनो मृत भरतार, किदो सजीवन ते निर्धार. पिशाच पीडा किधी दूर, विप्रपुत्र उठाडो शूर. हरि विप्रमद अंत्यज हाथ, रक्षो भक्त त्रिविक्रमतात. निमेष मात्रे तंतुक एक, पोहंचाडो श्रीशैले देख. एकी साथे आठ स्वरूप, धरी देव बहुरूप रूप. संतोषा निज भक्त सुजात, आपी परचाओ साक्षात. यवनराजनी टाळी पीड, जात पातणी तने न चीड. रामकृष्ण रूपे ते एम, किदी लीलाव कैतेम. तार्या पत्थर गणिका व्याध, पशु पंखी पण तुझने साध. अधम ओधारण तारू नाम, गाता सरे ना श्याम श्याम काम. आधी व्याधी उपाधी सर्व, टळे स्मरण मात्र ती शर्व. मूढ चोटना लागे जाण, पामे नर स्मरणे निर्वाण. डाकन झाकन भेसासुर, भूत पिशाचो जंदासुर.
नासे मुठी दडणे तूर्त, दत्त धुन सांभळता मूर्त. करी धूप गाओ जेम, दत्त बावनी आस प्रेम. सुधरे तेना बन्ने लोक, रहे न तेने क्याये शोक. दासी सिद्धी तेनी थाय, दुःख दारिद्र तेना जाय. 52 गुरुवारे नितनेम, करे पाठ 52 सप्रेम. यथावकाशे नित्यनियम, तेने कधी न दंडे यम. अनेक रूपे एज अभंग, भजता नडेन माया रंग. सहस्रनामे नामी एक, दत्त दिगंबर असंग छेक. वंदू तुझने वारंवार, वेद श्वास तारा निर्धार. थाके वर्णवतां जामशेष, कोण रांकहू बहुकृत वेश. अनुभव तृप्ती नरा उद्धार, सुनी हसे ते खाशे मार. तपसी तत्वमसी देव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव.